बातमी आहे दसऱ्याच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदीसाठी ग्राहकांनी बाफना ज्वेलर्स भोसरीमध्ये केलेल्या सोने खरेदीची. भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या शोरूमला दसरा निमित्ताने ग्राहक वर्गाने सकाळपासूनच मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या दसऱ्याच्या मुहूर्तावर बाफना ज्वेलर्स भोसरी येथे ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याचबरोबर दसऱ्याच्या निमित्ताने बाफना ज्वेलर्स भोसरीकडून येणाऱ्या ग्राहक वर्गासाठी मोठ्या सवलती देण्यात आल्या. तसेच बाजारभावापेक्षा कमी किमतीमध्ये बाफना ज्वेलर्समध्ये ग्राहकांना दागिने खरेदी करता येतील असे बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना यांनी यावेळी सांगितलं. तसेच ग्राहकांनी सोने खरेदी केल्यानंतर आपला आवाजशी बातचीत करताना आपला आनंद व्यक्त केलाय. पाहुयात.
आता बघितलं गेलं तर मराठी सणानुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा एक आजचा मुहूर्त आहे. तर त्यानिमित्त आपलं पारंपरिकनुसार आपण <clears throat> या दिवशी दागिने खरेदी करत असतो. तर त्यानिमित्ताने मी पहिल्यांदाच बाफना ज्वेलरी इथे आलो, तर मला इथली सर्व्हिस, हॉस्पिटॅलिटी या सर्व गोष्टी मला बाकीच्या व्यतिरिक्त आवडल्यात.
माझं नाव योगिता मुटकुळे. आज दसऱ्याच्या निमित्ताने आम्ही असंच खरेदीसाठी आलो, पण आम्हाला बाफनामध्ये येऊन व्यवस्थित डिझाईन वगैरे आवडून आम्ही एक डिझाईन फायनल केली आहे.
कोणता दागिना तुम्ही घेतला आणि काय वाटलं त्या दागिना?
आम्ही मी आम्ही मिनी गंठण घेतलं आहे. मग डिझाईन खूपच छान आहे, म्हणजे नवीनच आहे खूप, म्हणून आम्हाला आवडली आणि आम्ही लगेच घेतली आहे.
मी बाफना ज्वेलर्सची मी जुनी कस्टमर आहे आणि मी इथे बऱ्याच वेळेस शॉपिंग पण केलेली आहे. मला आवडते येथीलचे डिझाईन्स, व्हेरायटी वगैरे.
ताई, आज दसऱ्यानिमित्त तुम्ही या ठिकाणी शॉपिंगला आलात, अ, कोणता दागिना तुम्ही आज खरेदी केला?
आज मी बेबीसाठी कानातले घेण्यासाठी आली होती आणि छोट्या साईजमध्ये पण ते खूप आवडले मला डिझाईन्स.
अ, मार्केटमध्ये इतरही ज्वेलर्स आहेत, तुम्ही आज बाफना ज्वेलर्सच का निवडलं?
मी पाहून आले दुसरीकडे बऱ्याच ठिकाणी, पण मला इथलचे आवडतात म्हणून मी फायनल हेच दुकान केलं. म्हणजे बऱ्याच वेळेस घेतली, डिझाईन्स आवडतात मला आणि मेकिंग चार्जेस वगैरे अदर रिलेटेड पण वाटतात मेकिंग चार्जेस.
आणि ओव्हरऑल नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ता आपण आहोत पिंपरी चिंचवड शहरातील सुप्रसिद्ध अशा बाफना ज्वेलर्स भोसरीमध्ये आणि ह्या ठिकाणी आज दसऱ्या निमित्ताने सकाळपासूनच ग्राहक वर्गाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोने चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी गर्दी केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः संचालिका रश्मी बाफना आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रश्मीजी, तुमचं आपल्या हाऊसमध्ये स्वागत. काय सांगाल, आज दसऱ्याच्या निमित्ताने मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग बाफना ज्वेलर्स भोसरी या ठिकाणी व्हिजिट देते, सकाळपासूनच मोठी गर्दी झाली आहे, काय सांगाल?
सगळ्याच गोष्टीला आहे, म्हणजे असं काही नाही आहे की छोट्याच वस्तूला, पण छोट्यापासून ते मोठ्या वस्तूंपर्यंत सगळ्याच गोष्टीला प्रतिसाद चांगला आहे.
नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद जो आहे बाफना ज्वेलर्सला मिळत आहे. एक आनंद व्यक्त केला आहे नागरिकांनी, कारण मार्केटपेक्षा बाफना ज्वेलर्समध्ये जे आहे एक अ, कमी अ, रेटमध्ये जे आहे ते कमी मेकिंग चार्जमध्ये नागरिकांना अ, दागिने मिळत आहे. याकडे कसं पाहता?
सगळ्यात मेन म्हणजे आपण जे काय आहे ते मेकिंग चार्जेस एकदम मार्केटपेक्षा कमी ह्याच्यात देतो आणि लोक जेव्हा फिरून येतात त्यांना कळतं आहे की आपण जे काही देतो आहे ते एकदम योग्य देतो आहे आणि त्या गोष्टीमुळे खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सकाळपासून तर खूप चांगला प्रतिसाद आहे आणि संध्याकाळी आता अजून चांगला असेलच.
आपलावाजच्या प्रेक्षक वर्गाला तुम्ही दसऱ्यानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपला आवाज आपली सखीमुळे आपण जे नऊ दिवस प्रोग्राम केले आहे त्या गोष्टीमुळे पण आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. कस्टमर खूप चांगले येत आहेत आणि लोकांपर्यंत खूप चांगल्या वेनी आपण पोचलो आहे ए वन मिनिट गेम शोच्या माध्यमाने. आणि माझ्याकडनं आणि बाफना ज्वेलर्सकडनं सगळ्यांना दर्श दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ॲक्च्युली अगोदर पण मी ते खरेदी केली आहे आणि क्वालिटी आणि सर्व्हिस यांची मला जास्त आवडली बाकीच्या यांच्यापेक्षा, म्हणून मग यावेळेस पण इकडेच आलो.
आम्ही आळंदी रोड साई मंदिरच्या इथे राहतो. ॲक्च्युली आम्ही बरेच ज्वेलर्स फिरत होतो, पण पाहिजे तशी व्हरायटी मिळत नव्हती, म्हणून आम्ही इथे आलो. सो आम्हाला काय घ्यायचं होतं त्याचं थोडंसं डिटेल सांगेल ज्योती.
मी मार्क व्हरायटी बघत होतो. माझी म- मुलगी आहे छोटी मृगजा, तिचा उद्या बड्डे आहे, तर तिच्यासाठी आम्ही चांदीच्या बँगल्स बघत होतो. तर बऱ्याच ठिकाणी फिरलो आम्ही, पण व्हरायटी नाही मिळाली. पण आम्ही इथे बाफना ज्वेलर्समध्ये आलो, आम्हाला व्हरायटी आवडली, पॅटर्न आवडला. आमच्यासाठी एक काय म्हणतो एक गिफ्ट असेल असं मी म्हणेल की आम्हाला जर इथे चार्जेसमध्ये आम्हाला सूट भेटत असेल.
माझं नाव सागर जाधव आहे. मी चऱ्होली फाटा, भोसरी, आळंदी रोड इथून आलो आहे. ॲक्च्युली मी खूप अ, जुना अ, ह्यांचा ग्राहक आहे. मला इथले व्हरायटीज खूप आहेत की जेणेकरून आणि इथला स्टाफही खूप कॉपरेटिव्ह आहे की जेणेकरून आम्हाला खूप मदत होते की वेगवेगळी व्हरायटी वगैरे दाखवतात आणि बऱ्या प्रका प्रकारचे आम्हाला इथं व्हरायटी बघायला मिळतात. अ, आज आम्ही इथं अ, इथे मी चैन रिन्युवेट करायला आलो होतो. माझी जुनी चैन देऊन मी इथे नवीन खरेदी केली. ॲक्च्युली खरेदी नव्हतो करणार, पण इथं व्हरायटी खूप चांगली मला भेटली, त्यामुळे मी खरेदी केली. खूप छान वाटलं इथं करून खरेदी करून.
बाफना ज्वेलर्सबद्दल व्हरायटी जसं स्पेशल सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं व्हरायटी इथे भरपूर आहे. आणि आज कलेक्शन ॲक्च्युली याच्या आधी दीड महिन्यापूर्वी इथे खरेदी केलेली होती, त्यानुसार अ, आज साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त दसरा या हिशोबाने आम्ही आज खरेदीला आलो आहे. आणि माझ्याकडनं नवऱ्याला गिफ्ट असं म्हणून मी आज चैन त्याला गिफ्ट केलेली आहे.
बाहेर जर का ज्वेलर्सचे दुकान पाहिले तर मेकिंगमध्ये कधी डिस्काउंट होत नाही, पण आम्ही जुने असल्यामुळे आम्हाला मेकिंगमध्ये डिस्काउंट भेटतो. <laughs>
तर आपण जसं पाहिलं की सकाळपासूनच मोठ्या संख्येने जे आहे पिंपरी चिंचवड शहरातील ग्राहक वर्गाने बाफना ज्वेलर्स भोसरी या ठिकाणी सोने चांदी खरेदी करण्यासाठी गर्दी केलेली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.